नमस्कार, मी प्रिया. प्रियाच्या सोपी रेसिपीमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण नेहमीप्रमाणेच अतिशय साध्या सोप्या पद्धतीने रेसिपी बनवलेली आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये बनवून तयार होणारी ही मॅगी मसाला रेसिपी आज आपण बनवलेली आहे. तर रेसिपी एकदम सोपी आहे आणि एकदम साध्या सोप्या पद्धतीने बनवलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ जर आवडला असेल तर माझ्या चॅनलला प्लीज लाईक आणि सबस्क्राईब करा आणि सोबतच बेल आयकॉनवर क्लिक करा आणि माझ्या रेसिपी तुम्हाला कशा वाटतात त्यासुद्धा मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. आता इथे मी एक मध्यम आकाराचा कांदा बारीक चिरून घेतलेला आहे. एक बारीक असा आपण टोमॅटो चिरून घेतलेला आहे. भरपूर सारी कोथिंबीर चिरून घेतली आहे आणि इथे आपण मॅगी वापरलेली आहे. तर जे पाच रुपयाचं पॉकेट असतं ते पॉकेट वापरलेलं आहे आपण. इथे आपण तीन पाच रुपयेवाले पॉकेट वापरलेले आहेत. इथे जर तुम्हाला अजून जास्त प्रमाणात मॅगी बनवायची असेल तर तुम्ही जास्तसुद्धा मॅगी वापरू शकता आणि यामध्ये अजून हव्या त्या भाज्यासुद्धा ॲड करू शकता. चला तर आता मॅगी बनवण्यास सुरुवात करूया. गॅसवरती मी कढई गरम करण्यासाठी ठेवली आहे. कढई चांगली तापली की त्यामध्ये आपल्याला एक पळी तेल टाकून घ्यायचं आहे आणि तेलसुद्धा आपल्याला आता चांगलं तापवून घ्यायचं आहे. तर तेल चांगलं तापलं की त्यामध्ये आपल्याला एक चमचा जिरं टाकून घ्यायचं आहे. जिरं छान फुललं की त्यामध्ये आपण कांदा ॲड करणार आहे. बारीक चिरलेला कांदा टाकून घ्यायचा आहे. गॅसची फ्लेम मी कमी केलेली आहे आणि अगदी मंद आचेवर हा कांदा आपल्याला गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. तर कांदा आपल्याला जास्त करपवायचा नाही, अगदी गुलाबी रंग येईपर्यंत कांदा छान असा परतून घ्यायचा आहे. तुम्हाला माझ्या रेसिपी कशा वाटतात मला नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या मी कमेंटची वाट पाहीन. आता बघा कांदासुद्धा आपला छान असा गुलाबी रंगावर परतलेला आहे. तर बघा कांद्याचा रंगसुद्धा छान असा गुलाबी झालेला आहे. आता त्यामध्ये आपल्याला बारीक चिरलेला टोमॅटो टाकून घ्यायचा आहे आणि टोमॅटोसुद्धा आपल्याला अगदी मऊ होईपर्यंत छान असा शिजवून घ्यायचा आहे.
तर टोमॅटो टाकला की त्यामध्ये आपण पटकन टोमॅटो मऊ व्हावा यासाठी अर्धा चमचा मीठ टाकणार आहेत, कारण मिठामुळे टोमॅटो जो आहे तो मऊ व्हायला मदत होते. तर अगदी इथे मी अर्धा चमचा मीठ वापरलेला आहे, यापेक्षा जास्त आपल्याला मीठ टाकायचं नाही, कारण आपण जो मॅगी मसाला वापरणार आहे त्यामध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे मिठाचं प्रमाण थोडंसं आपल्याला कमीच करायचं आहे. आता बघा, कांदा आणि टोमॅटो एक दोन मिनिट छान असं परतून घ्यायचं आहे. यामध्ये आता आपण कोरडे मसाले टाकणार आहेत. तर एक छोटा चमचा जिरेपूड टाकली आहे, एक चमचा मिरेपूड टाकली आहे, एक चमचा धनेपूड टाकली आहे आणि अर्धा चमचा लाल तिखट टाकलेला आहे. तर लाल तिखट जे आहे ते आपण घरगुती तिखट वापरल्यामुळे अगदी अर्धा चमचा टाकलेला आहे. सोबतच आपण एक मोठा चमचा मॅगी मसाला टाकलेला आहे. आता इथे आपण जर तुम्ही हवं तर इथे हिरवी मिरचीचा सुद्धा वापर करू शकता, पण लहान मुले खाणार आहेत म्हणून मी हिरवी मिरची स्किप केलेली आहे. आणि हवं तर तुम्ही इथे बेडगी मिरचीचा सुद्धा वापर करू शकता. आता सर्व सुके मसाले आपल्याला छान असे परतून घ्यायचे आहेत. यामध्ये तुम्ही हवं तर तुमच्या आवडीनुसार भाज्यासुद्धा ॲड करू शकता, जसे की शिमला मिरची असेल, गाजर असेल किंवा वाटाणे असतील तर ते सुद्धा यामध्ये ॲड करू शकता. पण माझ्याकडे नव्हतं तर मी स्किप केलं आहे. आणि जर भाज्या जर टाकल्या नसतील तरीसुद्धा मॅगी एकदम छान होते. तर बघा, मसाले आपले छान असे परतून झालेले आहेत. आता यामध्ये आपण एक ते दीड तांब्या पाणी टाकून घेणार आहेत. तर बघा, पाणी टाकलं की परत हे आपण चांगलं मिक्स करून घेणार आहेत. तर तुम्हाला किती मॅगी बनवायची आहे त्यानुसार यामध्ये पाणी ॲड करायचं आहे. आता मीठ थोडंसं चाखून बघितलं तर कमी होतं म्हणून अजून थोडंसं मीठ ॲड केलं आहे. आणि मीठ टाकलं की परत हे आपल्याला चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. मीठ जे आहे ते तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. यावर आता मी एक झाकण ठेवलं आहे आणि मोठा गॅस करून आपल्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. तर बघा, यावर आपण झाकण ठेवलं होतं, आता झाकण काढून घेतलेलं आहे. आणि बघा, आपलं जो पाणी टाकलं आहे त्याला छान अशी उकळी येत आहे. तर मोठ्या गॅसवर आपल्याला चांगली उकळी काढून घ्यायची आहे. तर पाण्याला चांगली उकळी आली आहे. यामध्ये आता आपण मॅगी टाकणार आहेत. तुम्ही हवं तर हे अशीच मॅगीसुद्धा या पाण्यामध्ये टाकू शकता, पण इथे मी थोडंसं बारीक चुर्रा करून यामध्ये मॅगी टाकणार आहे. इथे मी थोडंसं जास्त पाणी टाकलेलं आहे, कारण मॅगीमध्ये थोडंसं सूप असलं की मॅगी खायला खूपच मज्जा येते. आता सर्व मॅगी आपण यामध्ये टाकली आहे, तर चांगल्या प्रकारे मिक्स करून घेतली आहे.
आणि आता आपल्याला एक दहा मिनिट ही मॅगी शिजवून घ्यायची आहे. तर वरून आपण थोडीशी बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेणार आहेत आणि परत आपण चांगलं मिक्स करणार आहेत. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही मॅगी बनवून तयार होते. अगदी सहज कोणीसुद्धा बनवू शकेल इतकी ही सोपी रेसिपी आहे. तर बघा इथे आपली मॅगी बनवून होत आलेली आहे. तर अजून थोडीशी एक दोन मिनिट ही मॅगी आपण शिजवून घेणार आहेत. तर बघा पूर्णपणे आपली मॅगी जी आहे ती छान अशी शिजलेली आहे आणि आता यामधील थोडंसं पाणीसुद्धा कमी झालेलं आहे. तर बघू शकता तुम्ही मॅगीला किती छान असा दाटसरपणा आलेला आहे. आता मी गॅस बंद करून घेणार आहे आणि ही लगेचच मॅगी जी आहे ती आपण गरम गरम सर्व करणार आहेत. इथे मी गॅस बंद करून घेतला आहे. तर बघा मॅगी दिसायला किती मस्त दिसत आहे. लगेचच आपण ही मॅगी एका प्लेटमध्ये सर्व करूयात. ही मॅगी तुम्ही गरम गरम सकाळच्या नाश्त्याला खाऊ शकता किंवा दुपारसाठी तुम्हाला जर काही हलकं फुलकं खाण्याची इच्छा झाली असेल तर अशा प्रकारची मॅगी नक्की करून बघा. चला तर मग पुन्हा भेटूयात अशाच एका खमंग रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.